कंट्रोल रूममधून आम्ही सर्व यात्रेवर करडी नजर ठेवणार असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
पंढरपूर आषाढी वारीच्या नियोजनाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं असताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह सोलापूर जिल्हा परिषदेचे सीईओ कुलदीप जंगम यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी भक्ती निवास इथं ही पत्रकार परिषद पार पडली. यावेळी बोलताना कंट्रोल रूम मधून आम्ही सर्व यात्रेवर करडी नजर ठेवणार आहोत, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
इंटिग्रेटेड कंट्रोल रूम आमच्या ऑलरेडी ऑलमोस्ट सेटअप झाला आहे. जवळपास 2 तारीखला तो सेटअप होईल. जे पालखी आहे ते वाखरीमध्ये 4 तारीखला ते येतील आणि सिटीमध्ये 5 तारीखला. 2 तारीखपासून मी SP साहेब, CO साहेब आणि सर्व जे वरिष्ठ अधिकारी आहेत, आम्ही कंट्रोल रूममध्ये बसूनच पूर्ण वारीवर आम्ही नियंत्रण ठेवू. 150 वायरलेस टेलिफोन आम्ही ऑलरेडी वाटप केलेले आहेत आमचे जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडे. 50 ठिकाणी आम्ही वायफाय हॉटस्पॉट पण तयार केले आहे. म्हणून एक जे पूर्ण कोऑर्डिनेशन आणि समन्वय असला पाहिजे, कम्युनिकेशन असला पाहिजे पूर्ण मशिनरीमध्ये, यावर्षी त्याचं उत्तम नियोजन करण्यात आले.